वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी मुलांना नोकरी आहे तर त्यांचा विवाह होत नाही आहे. गुरुजी मुलांचा विवाह झाला आहे तर त्यांना संतती प्राप्तीचे योग येत नाही आहे. गुरुजी मुलांना संतती आहे तर राहायला वास्तूचा योग नाही आहे. वाहन घ्यावं की न घ्यावं, व्यापार करावा की नोकरी करावी, परदेशात राहावं की मायदेशी परत यावं, आजारानं त्रस्त झालोय, डॉक्टर इलाज करून थकलोय, आध्यात्मिक उपाय करून थकलोय, नेमकं करावं काय? आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन करा, संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी आपली मदत होईल. या डिसेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 5 डिसेंबर गुरुग्रह वक्री होतोय मिथुन राशीमध्ये. 6 डिसेंबरला बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 7 डिसेंबरला मंगळ ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 15 डिसेंबरला सूर्य ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 20 डिसेंबरला शुक्र ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 29 डिसेंबरला बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान, या स्थानाला लग्नभाव, तनुभाव असं आपण म्हणत असतो. मग या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह लग्नेश लग्नात आहे 7 डिसेंबर पर्यंत. रुचक नावाच्या राजयोगामध्ये घरामध्ये राजा म्हणून जगणं, घरामध्ये सेनापती म्हणून जगणं, घरामध्ये सर्वांवरती अधिकार हुकूमत गाजवणं चांगलं असेल तर गाजवा, परंतु तुमचा सगळे घरातले द्वेष करतील असं तुम्ही वागू नका. रागाला आवरा, हे तुमच्यासाठी महत्वाचं आहे. लष्करी क्षेत्रातल्या लोकांसाठी हा योग उत्तम आहे. जे जातक स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी सोन्याची संधी चालून आलेली आहे. सोनं प्राप्त करून देणारी ही संधी आहे.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे कुटुंब वाणीचं नेत्राचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह अष्टम स्थानात गेलेला. धनेश अष्टमात जाणं कशासाठी गेलाय? तर आपलं अचानक धनाचं नुकसान होऊ शकतं, हा एक संकेत समजा. बरेच लोक तुम्हाला नोकरीला लावून देतो, एवढे पैसे द्या, तुमचं रेल्वेत काम करून देतो, तुम्हाला ह्या कंपनीमध्ये मी जॉईंट करतो, याचबरोबर तुमच्या मुलांचे कामं माझ्याकडनं होतील, तुम्हाला दामदुप्पट पैसे करून देतो. हे सगळं खोटं आहे, फसवणूक होऊ शकते. बरेच आजकाल त्या मोबाईलवर तर फसवणूक होते बघा, तुमच्यावरती केस पडली आहे, एवढे पैसे अकाउंटला टाका. तर या बाबतीत आपण काळजी घ्या, सतर्क व्हा, सरकार काय सांगतंय त्याकडे लक्ष द्या. खोट्या अफवांवर, चुकीच्या विषयांचे तुम्ही बळी पडू नका, अन्यथा मोठा झटका तुम्हाला बसू शकतो, पैसे तुमचे लुटले जाऊ शकतात. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह पंचमात आलेला आहे. मुलांना उच्च शिक्षणाच्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करत आहातच, मान्य आहे. त्याच्यामध्ये कधी मध्ये अपयश येईल, परंतु त्याच्यानं खचून जाऊ नका. तुमचं ध्येय तुम्ही पूर्ण करणार आहात. तुमचा बहीण किंवा भाऊ तुमच्यापेक्षा लहान असलेले लोक त्यांच्या शिक्षणासाठी तुम्हाला मदत करायचे, सहकार्य करायचं आहे, ते त्यांच्यासाठी भाग्यदायक ठरणार आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. सुखाचा विचार या स्थानावरती होतो. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह पंचमात आलेला आहे. राहू महाराज कुंभ राशीमध्ये विराजमान आहे. दोघही ग्रह एकमेकाला मित्र ग्रह मानतात, त्यामुळे वास्तू घेण्याच्या दृष्टीनं उत्तम कालखंड आहे. वाहन घेण्याच्या दृष्टीनं कालखंड उत्तम आहे. शेतीवाडी, जमीन, पाळले जाणारे पशु पक्षी प्राणी, दूध दुभती जनावर, शेतकरी लोक शेतीमध्ये अंतर्गत पीक घेऊ शकतात. याचबरोबर आपल्या आईला तीर्थयात्रा करायला नेणं, आईला तीर्थयात्रेचं दर्शन घडवणं ही सुद्धा गोष्ट उत्तम आलेली आहे. पंचम स्थानातला शनी, पंचमात आलेला शनी संतती देतो, पण तो थोडीशी विलंबाने देतो. पंचमस्थान हे संततीचं, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह अष्टमात पडलेला आहे, त्यामुळे संततीला थोड्या अडचणी येतील, संतती थोडी विलंबाने होईल, शिक्षणात तुमच्या थोड्याफार अडचणी अडथळे येतील, परंतु त्याकडे आपण दुर्लक्ष करू नये. एकदा अपयश येईल, दोनदा येईल, अपयश यशाची पहिली पायरी आहे हे जर आपल्या लक्षात आलं तर तुमची वाटचाल विजयाकडे असणार आहे. आपण केलेल्या गुरुमंत्राचा जप शक्यतो कोणालाही सांगू नये.
षष्ठ स्थानाला रिपु रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 7 डिसेंबरला लग्नातनं तो जाणार आहे धनस्थानाकडे. राजयोगात तो लग्नेश आहे, म्हणजेच तो या लग्नाचा तो शुभ ग्रह आहे, फायदा करून देणार आहे. थोडे मोठे छोटे मोठे आजार असले तुम्ही अगदी सहज त्यांना धिडकारवून लावाल. वन मॅन आर्मी असं तुमचं व्यक्तिमत्व या महिन्यामध्ये. कष्टाला तुम्ही थकत नाहीये, प्रगतीला तुम्ही थांबत नाहीये, हेच तुमच्या प्रगतीचं लक्षण आहे. नोकरीमध्ये तुमची बढती, नोकरीमध्ये पगार वाढ, हेही योग याच महिन्यात संभवत आहे. सप्तम स्थानाला जाया भाव म्हटलं गेलेलं आहे. हे पत्नीचं त्याचबरोबर भागीदाराचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह 20 डिसेंबरला राशी परिवर्तन करून धनस्थानाकडे जातो आहे. सप्तमेश लग्नामध्ये सप्तमेशाची सप्तम दृष्टी सप्तमावरती आल्या कारणानं मनासारख्या वधूची वराची प्राप्ती होते. मनासारख्या ठिकाणी विवाह निश्चित होतो. उत्तम योग आहे. आणि विशेष म्हणजे भागीदारीच्या दृष्टीनं सुद्धा मागे वळून बघण्याची गरज पडत नाही. अष्टम स्थान मिथुन राशी आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 6 डिसेंबरला राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये आलेला आहे. 29 तारखेपर्यंत असणारे अष्टमेश लग्नामध्ये थोडे निगेटिव्ह विचार, थोडे वाईट विचार, थोडं मनाला अस्थिर करणाऱ्या गोष्टी घडू शकतील, त्याकडे दुर्लक्ष करा. नामसंकीर्तन करा, आपल्या गुरुमंत्राचा जप सतत चालू ठेवा, म्हणजे ते विचार दूर होतील. एखादी गोष्ट मागे पुढे मिळते ना, त्याचा अट्टहास करायचा नाही. भाग्यस्थानामध्ये कर्क राशी आहे, त्यामुळे देवधर्मासाठी वेळ काढावा लागेल, निघत नसतो. दशमस्थानामध्ये सिंहरास विराजमान आहे. स्वामी सूर्यग्रह हा 15 डिसेंबरला राशी परिवर्तन करून धनु राशीमध्ये जातो आहे. तोपर्यंत तो लग्नस्थानामध्ये स्थित असणार आहे. दशमेशाला लग्नेशाची साथ म्हणजेच काय? कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. काम करत असताना थोडाफार त्रास होईल, त्याकडे दुर्लक्ष करा. मन सांगतंय ना तू हे कर, चांगलं आहे. ऐकावे जनाचे करावे मनाचे, हे सूत्र या कर्माच्या बाबतीत समजलं कुठे पण कामाच्या ठिकाणी.
करत राहायचं, एकला चलो रे, होणार आहे सक्सेस तुम्ही. एकादश स्थानामध्ये कन्या रास विराजमान आहे, त्याचा स्वामी बुध ग्रह हा 6 डिसेंबरला वृश्चिक राशीमध्ये येऊन विराजमान होतोय, म्हणजेच लाभेश लग्नामध्ये. 7 डिसेंबर नंतर मंगळ, सूर्य, शुक्र, बुध हे ग्रह लग्नस्थानामधनं धनु राशीकडे विराजमान होत आहे, धनस्थानाकडे जात आहे. लाभाचा योग मोठा आहे. धनप्राप्तीच्या दृष्टीने प्रगतीचे संकेत तुमच्यासाठी येत आहेत. मिळालेल्या लाभाचा भविष्यामध्ये रूपांतर करण्यासाठी कुठेतरी चांगल्या ठिकाणी पैशाची गुंतवणूक करा. पैसा हाती आलाय म्हणून वाया घालू नका. व्ययस्थानामध्ये तुळा राशी आहे. स्वामी शुक्र ग्रह हा 20 डिसेंबरला धनु राशीमध्ये जातोय. परिवारासाठी पैसा खर्च झालेला असणार आहे, तो योग्य असणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 17 तारीख, 18 तारीख आणि 19 तारीख आहे. अशुभ दिवस ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही 22 तारीख, 23 तारीख, 24 तारीख आणि 25 तारीख आहे. आपल्यासाठी शुभ अंक 6 आहे, शुभ रंग तांबडा आहे. कुठल्या मंत्राचा जप कराल? या मंत्राचा जप जर आपण केला, मी सांगतो त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम अकुलायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.